आज सगळे फिरतायत, आश्वासनं देतायत, पण निवडणूक झाली की सगळे परदेशात निघून जातील. इथे कुणीही दिसणार नाही. तुमच्यासाठी मीच इथे असणार आहे, आमची महायुतीच असणार आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना ठणकावलं. ते प्रचारसभेमध्ये बोलत होते.
आणि त्यामुळे मी सांगतोय की याच्यामध्ये भावनिक होऊ नका. त्या संदर्भामध्ये हे आता कोणी कोणी फिरताय, जरा 7 तारखेचं मतदान होऊ द्या, 8 तारखेला ह्याच्यातल्या 2-4 लोकांनी तर नाही परदेशी दौरा काढला तर नावाचा अजित पवार. यांचं काम नाही, या लोकांचं काम नाही. आता उगीच येत आहेत असं तसं काय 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 गुळगुळ गुळगुळ सांगतायत. आता काही काहींनी आम्ही टँकर देऊ, आम्ही चारा देऊ, आम्ही छावणी देऊ, आम्ही डेपो उभा करू. 7 तारीख होऊ द्या, याच्यातलं एकाने जर तुम्हाला तोंड दाखवलं याला म्हणेल ते ऐकू, नंतर मीच आहे, आम्ही महायुतीच आहोत, दुसरं कोण नाही. त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेच आपल्याला मदत करणार आहे, देवेंद्र फडणवीसच मदत करणार.
निवडणूक तोंडावर आली आहे. काही लोक तुम्हाला भावनिक करतील, अजिबात भावनिक होऊ नका. तुम्हाला भावनिक करणाऱ्यांना तुमचं नाव सुद्धा माहिती नाही. चारा देऊ, छावण्या देऊ, पाणी देऊ अशी आश्वासनं काही जण देत फिरत आहेत, पण त्यांच्या हातानं काहीही होणार नाही, त्यांचं ते कामच नाही, अशा शब्दात त्यांनी सुप्रिया समर्थक पवारांची हजेरी घेतली. माझ्या काही कार्यकर्त्यांवर तुमचा राग आहे ते साहजिक आहे. त्यांच्या चुका बघता येतील, ही निवडणूक शेवटची नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांच्या चुकांची शिक्षा मला आणि माझ्या पत्नीला देऊ नका, असं आवाहन त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलं. विकासासाठी आणि पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी विचारपूर्वक मतदान करा, असं त्यांनी सांगितलं. मतदारसंघात अनेक कामं करायची आहेत. पूर्वी माझी मोठ्या लोकांशी ओळख नव्हती, आज आहे. मी आज हक्कानं निधी मागू शकतो, मात्र त्यासाठी आपला खासदारसुद्धा केंद्राच्या विचारांचा असायला हवा. केंद्रात मोदींचं सरकार येणार हे नक्की आहे, त्यामुळं महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करा, असं आवाहन त्यांनी केलं.